खरबूज टरबूज टरबूज.
तर नमस्कार मी आलेले आहे टरबूजाच्या रानात. तर बघा हे टरबूज कसे आपल्या गावाकडे लावलेत. जवळ किती ते
दिसतातच ना.
दिसत का? असे छोटे छोटे टरबूज लागलेले आहेत बघा. हो का इथं पण हो का. खरबूज आहेत खरबूज. छान मस्तपैकी असे लावलेले आहेत. आणि त्याला तर त्याला टरबूजाचं रान म्हणतात.
माझ्या अंगावर मूर्ख आहे का काय जरा सगळं अंगवाला केलाय.
शेती म्हणतात शेती करतात. छान लागले आता हे उन्हाळ्यापर्यंत पिकतात बघा. खायला येतात उन्हाळ्यात आपल्याला. अजून हा फेब्रुवारी महिना चालू आहे. मे मार्च मध्ये येतात आता ही ही तोडायला येतील काही दिवसांनी. कसे लागले बघा छान माल लागला त्याला. कष्ट लय आहे ह्याच्यात लय कष्ट आहे. धर एक रील्स काढ चल.